थंडी वाजाली एक तर यांनी काय बोलीलं कोण.
तुला थंडी पडली यार आज.
हो ना यार.
आज अजून नाही आला.
तेव्हा आला वाटतंय.
अरे यार, आज लवकर आले वाटतं राव तुम्ही.
हो ना यार, तू उशीर आला.
तू उशीर आला.
जेवण वगैरे झालं का नाही मग?
काय आता जेवण.
यार आज खरं शिकारात लागणार आहे राव आज, कारण आज यार जास्त थंडी वाजायली राव.
बर चला, आता शेक करायचं आपल्याला.
हव्यातले थंडी वाजायली.
चल बर.
वाजायली. पण चला, आपली सासू घेऊन या राव आधी.
हव्यातले थंडी. अरे मग कुठे लग्न झालंय?
यार सासू म्हणजे कच पण यार, चला राव यार, दुसरे डोकं लावता राव तुम्ही.
चला.
ए आद्या, काढ राव कच पण यार, तुझ्या तुलाच जमन राव ते काम.
आणलं तरी सासू.
तुम्ही आणा कच पण येतो, मी काड्याच पिठी घेऊन आलो मग.
अरे.
मग सासू टाक जाळून.
अरे ते आजाला ती होती ना, आकाडीची पिठी आणायला गेला त्यो.
ए यार, थांब थांब थांब.
ए यार, चल पटकन. दे ना बाबा.
थंडी वाजायला लागली राव यार, धर हा. किती घेतलं गड्या. परत तुझी सासू आणली की नाही?
आणले ना बाबा, हे काय?
हे पण नाही का एवढी शात?
मग त्याने तर पेटले ते.
अरे लगेच होऊन जाईन राव.
आजा, तुझी सासू आण आता.
ए आद्या, काड्याची पेटी आणलेली घरून भाऊ म्या.
ते आपल्या झेडपीच्या शाळा बरं होत्या राव.
अहो राव, एक तर पुस्तकाचा खर्च यार, लय खर्च वाढणार राव बरं का. एक तर थंडी वाजायला लागली राव, सकाळी लवकर जावं लागत आहे. स्वेटर वगैरे घ्यायचं राव मला.
हो ना यार, मला घ्यायचंय.
घरचे लय तारामळ चालू आहे राव, त्याच्यामुळे घेणं बी होत नाही काय मध्ये स्वेटर.
तारामुळे नेहमीच असती, घ्यायचं सुटर घेत.
अरे फार आणि पुस्तकं घ्यायची आहेत. जुनी पुस्तकं बघायला लागलो मी कोणाकडे तरी, पुस्तकच भेटणार नव्हतं राव.
अरे आपल्या गावातल्या शुभ्याकडे आहे ना.
आता रावळ पोराकडे काय?
त्यात काय होते पर्या, आपले पुस्तकं घ्यायचे म्हणल्यावर त्याला तर बोलाच लागणार राव. मग कुठं भेटेल रे आधी देव?
अरे मळ्यात राहतो राव ते.
उद्या येशील का? आपण जाऊ मग राव.
जाऊ ना मग.
आजा, मी अजून पण सांगतो, त्याच्याकडे जाऊ नको.
अरे काय करणार आहे पर्या देव, लगे आपले पैसे द्यायचे त्याच्या बदल्यात राव.
लय थंडी पडायला लागली राव आज हा. अरे पण ते काल रात्री झालेलं माहिती तुम्हाला काय झालं ते?
हो ना यार. काय झालं?
काल ते भूत दिसले म्हणले राव गावात यार, सगळे लोक जमा झाले राव. मला तर विश्वासच बसणार राव या गोष्टीवर.
मला नाही अहो विश्वास.
आता बसा ना तुला विश्वास, त्या दिवशी कॉलेजला यायला तर लय भेट आता.
अरे ती गोष्ट वेगळी, आपल्या बाहेरच्या गावात जायचं होतं त्याच्यामुळे भेट होतो यार. ते भूताबीतच काय नाही राव. पण यार ते मला आणखी समजणार नाही राव यार, ते बाबाचं काय मॅटर काय माहिती राव यार. आपण तर गेटवर उड्या खाऊन गेलो बरं का त्या दिवशी, पण ते बाबा आतमध्ये कसे आले मला ते समजणार राव. त्यांना चालता येत नव्हतं, वाकून चालत होते ते. काय माहिती राव ते काय, आपण बघू राव ते एकदा गाव, त्या गावात गेलो की राव, कॉलेजला गेलो की ते बघूच काय बाबाचं माहिती.
अय, आद्या आद्या, चल ना घरी, तुला टाइम कळला ना का किती झाला?
हो, आलो आलो. येतो रे मी.
हो.
आजच बापन त्याच्यामुळेच बोललेला असं राव त्याला.
हाव राव, काय माहिती काय आहे राव ते, सारे माणसं जमले होते पण काल रात्री राव. पण जाऊ दे राव, मी पण इथं जिथं उडत येते राव लगे माझ्या नावाने. पण कॉलेजला जायचं आपल्या, लवकर आवरा. येऊ का मग? जा राव तू पण आता यार, भिजून टाका राव.
मायाची काही गाडीच चालणार ना. तू चालाय.
बंटी भाई, मी चालवतो गाडी, आपण डिकशन घेऊ.
चालतंय.
बंटी भाई, तुम्ही उतरा, मी गाडी चालवतो.
चालतंय, काही अडचण नाही.
असं आपण डिकशन घेऊ.
चला.
नाही सर, तुम्ही इथं बसा. दोन डिकशन. ते डिकशन आहे.
बंटी भाई डिकशन आलंय पिऊन मग घरी जाऊ.
तुझं सगळं घर आहे श्रेया, पण नाना आहे ना, मला आज माझं घरात घेणार नाही आज. लई पिल.
कस काय घेणार नाही? कायद्याने तो घर तुमचं आहे. चला घरी.
अरे एक तर उशीर झाला, त्या आजाला बी यायचं नाही काय माहिती राव. पण लय पाऊस आला रे आज. अरे आद्या, चल राव पटक्यान यार, एक तर पाऊस वाढ राव आज. चल ना, तसं तुझं तर नाही घेतला आपण. घरी यायचं राव मग. पाऊस उघडाय पाहिजे राव आज. पाहुण्यात.
अरे यार, आज तर पाऊस आहे यार. आज तरी सर आतमध्ये बसते नाही काय माहिती राव. एक तर हे कॉलेजचं काम चालू केलंय ना, तेव्हापासून सर घोळ झालाय. चला यार, वरल्या राव वर्ग.
त्याला बसा, जास्तच भिजले वाटतं तुम्ही. आणि त्याला सोडून त्याला माहिती आहे मला तुम्ही भिजून आलेले. अरे, प्रसाद उभा राहा. जागा चेंज करा तुमची.
सर.
हा, बोल ना.
मला एक विचारायचं होतं.
विचार ना.
पावसाळा चालू आहे, काल अचानक थंडी काय वाजत होती?
हे शांत बसा रे. त्यांनी प्रश्न विचारला बरोबर आहे, त्याचं कारण सांगतो मी. बस खाली, सांगतो मी. त्यांनी प्रश्न बरोबर विचारलेला आहे, असं तर काही कारण नाही. त्याचं उत्तर सांगतो मी. त्यांनी प्रश्न काय विचारला? सर, पाऊस काळात थंडी का वाजते? त्याचं उत्तर असं आहे की पावसाळ्याच्या दिवसात काळे ढग आणि थंडी यांचा संबंध असा आहे की थंड हवेतील पाण्याची वाफ बाष्प लवकर थंड होऊन ढगामध्ये जमा होते. सगळ्यांचं लक्ष आहे का? आणि त्यांचा पाण्याचे रूपात रूपांतर होते, ज्यामुळे पाऊस पडतो. समोरील हवा ती बदलत असल्यामुळे हवेपेक्षा थंड असते आणि उबदार हवा वर येण्यास भाग पाडली जाते. लक्ष आहे का तुझं? पुढे बघतो तू. म्हणून ती थंड होते. थंड हवा उबदार इतकी इतकी ओलावा धरू शकत नसल्याने ढग तयार होतात आणि पाऊस किंवा बर्फ पडतो, त्यामुळे थंडी वाजते. समजलं? हो. यार, ते दप्तर काढ ना.
मला सांगा, मानवाला जगण्यासाठी सर्वात महत्वाचे काय आहे?
अन्न, वस्त्र, निवारा.
बरोबर. सांग सर.
तर अन्न, वस्त्र, निवारा हे तर गरजेचं आहे, पण त्यासाठी मानवाला श्वास सुद्धा जास्त गरजेचं आहे जगण्यासाठी.
बरोबर आहे. म्हणूनच आपल्याला वृक्षारोपण करायचं आहे उद्या कॉलेजमध्ये, तर सर्वांनी हजर राहायचं. आलं लक्षात? चला लक्ष द्या इकडं. प्रकरण तिसरं, मानवी वस्ती आणि भूमी उपयोजन. मानव हा समाजातील प्राणी असल्यामुळं तो नेहमी समूहाने राहणे पसंत करतो. यातूनच पुढे सामाजिक बांधिलकी व सामाजिक गरजा निर्माण होत असतात. या सामाजिक गरजेतून अनेक लोक एखाद्या ठिकाणी एकत्रित येऊन विशिष्ट पद्धतीने घरे बांधतात. अशा घरांच्या मांडणीला वस्ती असे म्हणतात. संख्या एवढी कमी कसं काय रे?
तर पावसामुळे विसरले नाही वाटतं काय जण.
अरे जरा घरच्या कष्टात जरा हे ठेवा. हा, 12वीचं वर्ष चालू आहे तुमचं. हा, घरी गेले का दप्तर फेकला का निघाले बाहेर हिंड फिरवून. हा, लेक्चर मध्येच असा टाइम निघून जातो. चला, ए छत्री घ्यायची तेवढी. उद्या शाळेत वृक्षारोपण आहे, सगळ्यांनी वेळेवर हजर राहा. आलं लक्षात? चला.
पाऊस वाढला म्हणा.
पाऊस उघडला पाहिजे राव. काय राव, पाऊस चालू आहे मग काय?
हो, पाऊस हो ना, कंटिन्यू 5-10 मिनिटं पाऊस आता घरी जायचे बा.
उद्या येणं होतं नाही काय माहिती. जाता येईल ना कुठं काय.
हे पाऊस सकाळपासून पडू राहिला ना. होय रे पर्या, साक्षी मला विसरली असेल का रे?
अरे ते तुला विचारले असते तर मला असं एक सांग, तिने तुला दिप्याच्या गल्लीत मला काय विचारलं?
अरे आता मतलब ते आज ती विसरलीच नाही.
चला जाऊ द्या.
घरी जायला उशीर आहे चला. आपल्या वाढ आहे खरंच राव. आता 4 वाजत येतो ना आपल्याला इथं. आता वाढलाय, आपण बोलता बोलता वाढत तरी आली काय?
छत्री नाही आणली राव.
तो आणली का खरं? नाही ना. जाऊ दे आता, भिजतच जाणार आहे. पोह्या एक एक आहे त्या भिजल्या भिजल्या, जाऊ दे आता.